जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडेश्वर मंदिरात माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पूजा संपन्न. श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरे भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. आज चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिरात महाराष्ट्रातून आलेल्या हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानुभाऊ गुंजाळ, RM Katore, राजहंस दूध संघाचे संचालक रमेशभाऊ गुंजाळ, खांडेश्वर देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, डॉक्टर नामदेव गुंजाळ, पोलीस पाटील छायाताई गुंजाळ, अशोक गुंजाळ सर यांच्यासह खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. हर हर महादेवाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने पोलीस प्रशासन व पोलीस मित्र आणि स्वयंसेवकांनी चोख बंदोबस्त ठेवला असून गर्दीचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
श्री क्षेत्र खांडगाव येथील हे खांडेश्वर देवस्थान आहे आणि आपण पाहिलं असेल की खूप मोठं श्रद्धास्थान हे या विभागाचं आहे. खांडेश्वर हे पुरंपार असलेलं देवस्थान आहे आणि येथील नागरिकांनी अत्यंत सुंदर पद्धतीनं सगळी व्यवस्था व्यवस्थापन येथे केलेलं आहे. ग्रामस्थांचं, त्यांच्या समितीचं तर कौतुकच यासाठी केलं पाहिजे की जो काही निधी माझ्याच कालखंडामध्ये आम्ही देत होतो देवस्थान विकासाकरता, त्याचा फार सुंदर उपयोग इथे झालेला दिसतोय. लोकांच्या सोयीचा उपयोग, मदतीचा असा कार्यालय इथे झालेला आहे. स्वच्छता, नीटनेटकेपणा, एक श्रद्धास्थान कसं असलं पाहिजे ते आदर्श उदाहरण या निमित्तानं इथे निर्माण केलेलं आहे. खरं म्हणजे आपण संगमनेर तालुक्यामध्ये आपले देवस्थान आता कपालेश्वर सुद्धा येथे निर्माण करण्यात आलं. एक निसर्गरम्य ठिकाण आहेच, पण कपालेश्वरच्या त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण तो संपूर्णपणे जो डोंगर माथा आहे तो खानगावच्याच ग्रामस्थांनी, पुढारी मंडळीनं, कार्यकर्त्यांनी आणि सर्व काही मदत करणारा मालपाणी उद्योग समूह आहे, दंडकारण्य अभियानाचे कार्यकर्ते आहेत, यांनी एक सुंदर असं वरचा डोंगर सुद्धा हिरवागार केलेला आहे. पाहण्यासारखं आहे. अत्यंत सृष्टी सौंदर्याने नटलेलं कपालेश्वर आहे. आपण धांदरफळ बुद्रुक येथील रामेश्वर मंदिरासाठी सुद्धा खूप निधी हा आणलेला आहे आणि ते सुद्धा आता काम आजच काही उद्घाटन त्याचे आम्ही करतो आहोत. एक अत्यंत सुंदर असे श्रद्धास्थान. बाळेश्वरला जर आपण गेलो तर बाळेश्वरला सुद्धा एक उंच असं माथा, म्हणजे कदाचित कळसुबाई नंतरचा तो एक उंच माथा आहे, डोंगर आहे, तिथं बाळेश्वरासारखं एक निसर्गरम्य ठिकाण आपलं निर्माण झालेलं आहे. निझर्णेश्वर एक सुंदर ठिकाण आपण निर्माण झालेलं आहे. हे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. ही श्रद्धा जपली पाहिजे आणि त्याकरता जो नीटनेटकेपणा असला पाहिजे आणि जे भाविक येतात त्यांची व्यवस्था असली पाहिजे, हे आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळतं. खांडेश्वर एक आदर्श उदाहरण तर निश्चितपणे त्यामधलं आहे आणि इतरही देवस्थानं आपण अत्यंत सुंदर पद्धतीनं पुढं नेतो आहोत. आणि मला जी धार्मिक भावना आहे आपली, ती जपण्याचं काम त्यामध्ये आहे. बंधुभावातून वातावरण चांगलं निर्माण करण्याचा प्रयत्न आपला कायम सातत्यानं राहिला आहे. सर्व समाज एकत्र असला पाहिजे आणि एकत्र पुढे गेलं पाहिजे, भेदभाव नसला पाहिजे, याची काळजी आपण घेत ही वाटचाल चाललेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.